रेशीमबागेच्या सावलीत वाढलेला प्रशांत कोरटकरला पोलिसांनी नुसती अटक करून चालणार नाही, तर पोलिसांनी त्याच्या नांग्या ठेचल्या पाहिजे. परत कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे आणि कायद्यामध्ये बसणार नाही, परंतु जमलंच तर जनतेच्या ताब्यात देऊन अशा माणसाला भर चौकात त्या ठिकाणी काळं फासून नागडं उघडं फिरून याची धिंड काढली पाहिजे. महाराष्ट्रातले पोलीस जे सराईत गुन्हेगार असतात, जे सार्वजनिक वातावरण सर्वसामान्य माणसांवर दहशत निर्माण करून गुंडगिरी करतात किंवा दहशत निर्माण करतात, त्या गावगुंडाची वेगळ्या वेगळ्या गँगची जशी पोलीस मिरवणूक काढतात त्यांच्या भागातून दहशत कमी व्हावी म्हणून, तसं ह्या शिवद्रोहीची पण परत हिंमत झाली नाही पाहिजे म्हणून पोलिसांनी जाहीर धिंड काढली पाहिजे, असं माझं ठाम मत आहे आणि तसंच करावं. अन्यथा पोलिसांनी, नागपूरच्या पोलिसांनी खास करून कोरटकरच्या तपासामध्ये हलगर्जीपणा दाखवलेला आहे. संभाजी ब्रिगेडचं ठाम मत आहे. अन्यथा पोलिसांना मागच हा कोरटकर सापडला असता आणि कोरटकर तर सापडला असताच, पण त्याची हिंमत झाली नसती बोंबलत फिरायची एक महिना. आणि हे सगळे शिवद्रोही लोक जाणीवपूर्वक शिवद्रोही माणसाला सपोर्ट करत असतील तर ते दुर्दैवी आहे. नागपूर पोलिसांनी ज्या पद्धतीनं फारसं असं तपासामध्ये गांभीर्य दाखवलं नाही आणि कोल्हापूर पोलिसांना नागपूरला जाऊन तो तपास करणं शक्य नाही असं जरी त्यांनी बोलून दाखवलं असलं तरी सगळे अनभिज्ञ राहिले. मला मिळालेली माहिती तर अशी आहे जी तुम्हाला जर मी ती सांगितली तर तुम्हाला धक्का बसेल. प्रशांत कोरटकरला इंद्रजित सावंताचा मोबाईल नंबर मिळवून देण्यामध्ये सुरुवातीला पोलिसांनीच मदत केली असल्याचा संशय वकिलांसहित सगळ्यांना आहे. पब्लिक डोमेनमध्ये आता हा मुद्दा आलेला आहे. बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांसोबत जे वरिष्ठ आहेत IAS IPS, बऱ्याच भाजपच्या सगळ्या मंत्र्यांसोबत कोरटकरचे संबंध आहेत. कोरटकर सगळ्या रिलेशनचा योग्य वापर करून एक महिना फिरला, मध्ये सांगितलं दुबईला गेला, त्याला दिशाभूल करायची होती आणि पळवाट शोधायची होती. कदाचित त्याचा पासपोर्ट जर नसता जप्त केला, लुकआउट नोटीस जर नसती जारी केली तर तो 100% परदेशामध्ये पळून गेला असता. त्याच्या पत्नीसोबत त्याचे जर फोनवरून संपर्क होत असेल, पोलिसांनी का फोन टॅप केले नाही? सगळ्यात महत्वाचं, कोरटकर बोललेल्या दिवसापासून 8 दिवस पोलिसांनी संरक्षण दिलं होतं कोरटकरला. त्या पोलीस संरक्षणातून जर तो पळून जात असेल तर त्याला वाचवणारे नराधम कोण आहेत याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि हे अत्यंत दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडली, याच्यावर बोट ठेवणं गरजेचं आहे. एक महिना त्यांनी अंतरिम जामिनासाठी प्रयत्न केला, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केला, हायकोर्टामध्ये केला. अटकपूर्व जामीन त्याला मिळण्यासाठी त्याचा जो प्रयत्न होता, अरे या महाराष्ट्रातलेच आता काही दुर्दैवी पोलीस अधिकारी त्याच्या बाजूने असतील, परंतु लोकांच्या संवेदना अजूनही एवढ्या शंड झालेल्या नाहीत की शिवद्रोहीलाच मदत करतील, ज्यांनी केले असतील. म्हणून मागणी आपली की त्याला ज्यांनी ज्यांनी शिवद्रोही कोरटकरला मदत केली असेल सगळ्यांना सहआरोपी केलं पाहिजे. मग ते बडे अधिकारी असो, छोटे अधिकारी, त्याचा जो काही नवीन मोबाईल नंबर असेल, नवीन नंबर असेल, त्याचे CDR काढले पाहिजेत. मी आता सगळ्या माध्यमांना याविषयी माझी भूमिका सुद्धा पाठवणार आहे, तुम्हाला ती कदाचित टीव्हीवर पाहायला सुद्धा मिळेल. आता जर महत्वाची ऍक्शन घेतली नाही, हे चिलट वेळीच जर नाही ठेचलं मारलं तर नंतर याचा जर ढास झाला आणि तो जर चावला तर डेंग्यू झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्याला वेळीच त्या ठिकाणी आवर घालणं गरजेचं आहे. कोरटकर तो झाकी है, असले असंख्य वाचाळवीर अभी बाकी है. सरकारने राहुल सोलापूरकरला पाठीशी घातलं, कोरटकरला सुद्धा पाठीशी घातलं असतं जर तुम्ही आम्ही गप्प बसलो असतो तर. पण ठामपणे आपण भूमिका ज्या त्याच्यामुळं त्याच्या मुसक्या आवळल्या गेलेल्या आहेत हे विसरू नका. म्हणून आता सुद्धा माझी विनंती आहे, मी युट्यूबच्या माध्यमातून Santosh Shinde ऑफिशियल किंवा Santosh Shinde ब्लॉगवरून बोलतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा, जास्तीत जास्त फॉलो करावा, हे चॅनल सबस्क्राईब करावा. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण महाराष्ट्रातले खरे शिवप्रेमी आहोत. खोटा इतिहास अजिबात सहन करणार नाही आणि बदनामी तर अजिबात नाही. कायद्याने ह्या लोकांच्या नांग्या ठेचल्याशिवाय राहणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही कनेक्ट असलं पाहिजे आणि या विषयावर तुम्ही सोबत किंवा सहकार्य असणं गरजेचं. म्हणून कमेंट करत चला, काही मुद्दा असेल तर सुचवत चला, आपण 100% त्याच्यावर चर्चा करत जाऊ. होतंय काय, तुम्ही सगळे फक्त तुमच्याही मनात राग असतो, परंतु तुम्ही तो मांडत नाही किंवा बोलू शकत नाही. मग जे मांडतात आमच्यासारखे त्याच्या पाठीशी तरी राहणं गरजेचं आहे. बघा, म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सोखावतो. आजचं उदाहरण सांगतो तुम्हाला, विधिमंडळाच्या सभागृहातलं आणि बाहेरचं सुद्धा. काल काय झालं, जो गदारोळ आता तुम्ही सगळ्या माध्यमांवर पाहताय, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल कुणाल कामरा नावाचा स्टँडअप कॉमेडियन, त्याने एक कविता केली. मग त्यांनी सांगितलं की मुंबईत एक ठाणे एक जिल्हा आहे, तिथला एक दाढीवाला माणूस आहे, चष्मा घालतो, रिक्षावाला आहे, आणि त्यांनी बंड केलं, पक्ष पळवला, चिन्ह पळवलं. पहिल्यांदा एका पक्षापासून बाजूला झाला, नंतर शिवसेनेतून बाजूला झाला. अशा पद्धतीनं त्यांनी ते काव्य रचना केली आणि कशी महाराष्ट्रासोबत, शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केली हे त्यांनी कवितेतून मांडलं. राग आला त्यांच्या शिंदे गटाच्या सैनिकांना. त्यांना शिवसैनिक म्हणावं का? तर मला असं म्हणणं आहे, तुम्ही जर सैनिकाच्या अगोदर शिव लावत असाल आणि तुम्ही जर खरे शिवसैनिक असाल तर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान कोरटकरने केला होता, ज्यावेळेस छत्रपती शिवरायांबद्दल राहुल सोलापूरकर वाईट बोलला होता, त्यावेळेस हे सैनिक का पेटून उठले नाहीत? एकनाथ शिंदेंचं आणि त्यांच्या सैनिकांचं कुठलं असं हिंदुत्व वेगळं आहे जे शिवाजी महाराजांची बदनामी त्यांच्या हिंदुत्वात बसत नाही? पण एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जे काही त्यांनी काव्यरचना केली, राग आला. त्या हॉटेलचं ते सभागृह, त्याचं जिथं ते स्टुडिओ शूट झालं होतं, त्याचा ते कविता किंवा नेहमी होतात, ते शिवसैनिकांनी फोडून टाकला. खरं तर फोडणाऱ्यांचा निषेध याच्यासाठी, एकनाथ शिंदे साहेबांकडून तुम्हाला काहीतरी पद, प्रतिष्ठा, काहीतरी एखादी खुर्ची मिळेल या अपेक्षेने तुम्ही त्याच्यासाठी तोडफोड केली. बरं, त्यांच्याविषयी प्रेम आहे, तुम्ही केली, हरकत नाही. पण ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, शिवसैनिक नाव लावून तुम्ही वावरता आणि मिरवता का हो? महाराज तुमच्या हिंदुत्वाच्या रेंजमध्ये आणि शिवद्रोही तुमच्या टार्गेटवर का नव्हता, का नाही, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. राहुल सोलापूरकर डॉक्टर आंबेडकरांबद्दल वाईट बोलतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलतो, राग येत नाही शिंदेच्या सेनेला? आणि शिंदे साहेबांवर बोलल्यामुळे एवढा राग आला, त्याच्यावर एकनाथ शिंदे साहेबांसाठी देवेंद्र फडणवीसांनी अर्बन नक्षलवादी सुद्धा त्या कामराला जाहीर केलं. मग प्रशांत कोरटकर कोण आहे? तो अर्बन नक्षलाइट नाही का? जर तो इतका विकृत बोलत असेल नंतर फरार होत असेल.
प्रशांत कोरटकर हा राष्ट्रद्रोही आहे, त्यांनी राष्ट्रपुरुषांचा अवमान केलाय, तो गुन्हा अजून दाखल व्हायचा राहिलेला आहे. तिथं का एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस, तो प्रसाद लाड, अजून त्यांचे जे जे सभागृहात आज शिंदे साहेबांसाठी ओरडत होते ते कोरटकरवर कारवाई व्हावी म्हणून ओरडत नव्हते. अख्खी भाजप गप्प होती का? तर तो कोरटकर नागपूरचा आहे, RSSचा आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, सगळ्यांचे संबंध आहेत. त्यांनी सांगितलंय आमचाच ब्राह्मणाचा मुख्यमंत्री आहे, तुम्ही सगळ्यांनी नीट राहायचं. इंद्रजीत सावंत सरांना तशी धमकी दिली ना. या सगळ्या गोष्टीचा राग का कुणाला आला नाही, का कुणाला येऊ शकत नाही? याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव महाराष्ट्रामध्ये काय असू शकतं हे कधी कळणार आहे आम्हाला आणि कधी आम्ही याच्यावर विचार करणार आहे, यासाठी Santosh Shinde आपल्या समोर आलाय. म्हणून हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे, शेअर करा, हा सबस्क्राईब करा. तुम्ही जर कनेक्ट नसाल तर बिलकुल सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. सगळ्यात महत्वाची वाईट गोष्ट काय, कुठे स्वतःला हिंदू हिंदू म्हणून हिंदुत्ववादी प्रचार करणारे सगळे हिंदुत्ववादी त्या औरंगजेबाच्या कबरीबद्दल घसा काढून बोंबलत होते. शेवटी त्यांच्याच आशीर्वादाने नागपूरची दंगल घडली आणि आता सगळे बिळात जाऊन बसले. कोरटकरचा, सोलापूरकरचा निषेध करायला एकही हिंदुत्ववादी आला नाही. कसलं हिंदुत्व आहे त्यांचं? शिवाजी महाराज बदनामीच्या आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही कोरटकरच्या बाजूनं मूग गिळून गप्प बसणार, तुम्ही सोलापूरकरच्या बाजूनं मूग गिळून गप्प बसणार, याचा अर्थ मूकसंमती कोरटकरला आहे. हा धंदा कशासाठी? मग हा अर्बन नक्षलवाद नाही का? हा आमचा साधा सरळ प्रश्न. या सगळ्याची चर्चा झाली पाहिजे. अहो सगळ्यात महत्वाचं, आजही माझ्या सगळ्या तुम्ही काही चॅनलवर मुलाखत पाहिली असेल बाईट, औरंग्याची कबर तिकडं संभाजीनगरला आहे. 350 वर्षापूर्वीचे विशेष म्हणजे त्या थडग्यामध्ये काहीच राहिलं नसेल तरी त्याच्यावरून ती उद्ध्वस्त करायची म्हणून ओरडतात, म्हणून रान पेटवलं. ती उद्ध्वस्त केल्यानंतर शिवाजी महाराजांचा काय पराक्रमाचा इतिहास सांगणार आहे, सांगा बरं. पण त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट रायगडावर आहे. औरंगजेबाच्या कबरीपेक्षा रायगडावर वाघ्या कुत्रा जो शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी बसवलाय तो सगळ्यात डेंजर आहे, लक्षात घ्या.
वाघ्या कुत्र्या अनैतिहासिक आहे. शिवकालीन समकालीन संदर्भामध्ये पोर्तुगीज, डच ज्यांनी ज्यांनी इतिहास लिहिलाय, शिवाजी महाराजांचा लिहून ठेवलाय, त्यांच्या किंवा कुठल्याही बकरीमध्ये समकालीन किंवा कशातही वाघ्या कुत्र्याचा संबंध नाही. तो जो दारुडा आहे राम गणेश गडकरी, त्याच्या विकृत डोक्यातली सुपीक कल्पना म्हणजे तो वाघ्या कुत्रा आहे. बाकी इतिहासामध्ये कुठलाही संदर्भ अजिबात नाही. असं असताना तो वाघ्या कुत्र्या महाराजांच्या समाधीच्या शेजारी बसवला, तो काढून टाकला पाहिजे. याच्यासाठी कुणीही चकार शब्द काढत नाही. ठीक आहे, खरा इतिहास पुढे आला पाहिजे आणि खोटा इतिहास काढून टाकला पाहिजे. जरी संभाजी ब्रिगेडची इच्छा असली तरी महाराष्ट्रामध्ये प्रबोधन करूनच आपण आंदोलन करत असतो. आपण 1 ऑगस्ट 2012 साली तो वाघ्या कुत्र्या काढून फेकला पण होता, नंतर परत बसवला गेला प्रशासनाने. याबद्दल कुणाच्याच भावना नाही हे होत ना. सरकारमधले बोलतात, आत्ता कुठं बोलायला लागले तरी अजित पवारांची भूमिका अजून वेगळीच आहे. सगळे सत्तेचे लाभार्थी आहेत आणि सन्मानाने जर आपण जय जिजाऊ जय शिवराय म्हणत असू, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असू, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विजय असो असं जर म्हणत असू, तर खऱ्या इतिहासाचं समर्थन केलं पाहिजे. महात्मा फुलेंच्या भाषेत समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित झाल्याशिवाय आणि सगळ्यांनी एकत्र मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आम्ही भारतीय म्हणून आपण लढल्याशिवाय, ह्या जातीवादी मनुवादी विकृतींना गाडल्याशिवाय आणि आपण एकत्र आल्याशिवाय आता इथून पुढची लढाई शक्य नाही, हे समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये काही जण जातीय धार्मिक विद्वेष पसरवण्यासाठी प्रयत्न करतात या कोरटकर पासून. सगळ्यांना समाजामध्ये विषच कालवायचा. आपण मात्र सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहिले पाहिजेत, गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजेत. आणि जो जो घाणेरडं काम करेल, जो जो विकृत असेल, तो कोणीही असू द्या, ती विकृती ठेचलीच पाहिजे या मताचे आपण आहोत आणि त्यासाठीच आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून कोरटकर ही विकृती आहे, ती वेळीच ठेचली पाहिजे, त्याला नुसतं अटक करून चालणार नाही, त्याच्या नांग्या ठेचल्या पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, शेअर करा. धन्यवाद.